नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत चंपाष्टमी विशेष नैवेद्य. यामध्येच आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात घालून केलेले वांग्याचे भरीत आणि सोबतच रोडगे. व्हिडिओला सुरुवात करूयात. चंपाष्टमीच्या दिवशी खंडेरायाला नैवेद्य दाखवण्यासाठी आवर्जून कांद्याची पात घालून बनवलेले भरीत आणि सोबतच रोडगे यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर या ठिकाणी वांग्याचे भरीत बनवण्यासाठी मी अशा प्रकारचे हिरव्या रंगाचे काटेरी वांगे घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे ज्या प्रकारचं वांग असेल ते तुम्ही भरीत बनवण्यासाठी वापरू शकता. वांगे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने वांग्याचा देठ आणि काटे आहेत ते आपल्याला सर्व बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक वांग अशा पद्धतीने चार फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. उरलेली सर्व वांगे आहेत ती मी अशा पद्धतीने चार फोडींमध्ये चिरून घेत आहे. अशा पद्धतीने उरलेली सर्व वांगी आहेत ते मी अगदी छान अशी फोडींमध्ये चिरून घेतली. त्यानंतर या इथं मोठ्या आकाराचा एक लाल रंगाचा टोमॅटो देखील थोडासा मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारणपणे एक पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर सर्व वांग्याच्या फोडी आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. सोबतच चिरून घेतलेलं टोमॅटो देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून अधूनमधून हलवत आपल्याला हे वांग आणि टोमॅटो अगदी छान मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. थोड्या वेळासाठी वांग आणि टोमॅटो मी छान असं झाकून ठेवलेलं होतं, अधूनमधून हलवून देखील घेतलेलं होतं. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही वांग आणि टोमॅटो अगदी छान असं मऊसर झालेलं आहे. म्हणजेच वांग आणि टोमॅटो छान असं आपलं शिजलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. काढून घेतलेलं वांग टोमॅटो आपल्याला एका मॅशरने अगदी छान असं बारीक मॅश करून घ्यायचं आहे. अजिबात मोठं ठेवायचं नाही, अगदी बारीकसर अशा प्रकारे आपल्याला याला गाळ अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. या इथं मी वांग आणि टोमॅटो अशा पद्धतीने अगदी छान असं मॅश करून घेतलेलं आहे. भरीत बनवत आहोत त्यामुळे वांग छान मॅश करून घेतलेलं आहे. वांग टोमॅटो मॅश करून झाल्यानंतर पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारणपणे दीड पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे तळण्यासाठी घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान असे खरपूस तांबूस रंगावरती तळून झाल्यानंतर आपल्याला कढईमधून बाजूला काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्तही करपवायचे नाहीत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर अगदी कुरकुरीत बनून तयार होतात. तळलेले शेंगदाणे बाजूला काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला इथं थोडासा जास्तीचा लसूण आणि हिरवी मिरची तळण्यासाठी घालायचा आहे. हे देखील आपल्याला अगदी छान असं खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तळून घेतलेली मिरची आणि लसूण आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. या लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा आपण ठेचा बनवून घेणार आहोत. आता कढईमध्ये जे तेल उरलेलं आहे आपल्याला त्यामध्येच अर्धा चमचा इतकं जिरे घालायचं आहे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला ओला कांदा सोबतच ओली पात आहे ती देखील घालायची आहे.
कांद्याच्या पातीसोबत छोटे छोटे कांदे होते ते देखील मी बारीक चिरून या भरितासाठी वापरणार आहे. कांदा आणि पात छान अशी परतत आहे तोपर्यंत आपल्याला एका खलबत्त्यामध्ये तळून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. जास्तही बारीक करायचं नाही, हेच तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. या इथं आपला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बनून तयार झालेला आहे. तयार फोडणीमध्ये आपल्याला हा ठेचा काढून घ्यायचा आहे. कांदा आणि पात देखील छान असं परतून झालेला आहे. तयार करून घेतलेला ठेचा आपण यामध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचाभर इतकी हळद पावडर घालायची आहे. हळदीमुळे आपल्या भरिताला रंग छान येतो, त्याचबरोबर चव पण छान लागते. हळद घातल्यानंतर ही फोडणी पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी छान परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मॅश करून घेतलेले वांगे आणि टोमॅटो घालायचा आहे. सोबतच घालूया खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर येते, अशा वेळेस तुम्ही ही भरितासाठी भरपूर कोथिंबीर वापरू शकता. व्यवस्थित असे एकदा मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तळून घेतलेले शेंगदाणे, सोबतच घालूया चवीकरता मीठ. मिठाचा वापर आपण वांगे तळताना देखील केलेला होता, त्यामुळे इथं मीठ आहे ते बेतानेच वापरायचं आहे. शेंगदाणे आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर अगदी एक ते दीड मिनिटासाठी हे भरीत आपल्याला ओपनलीच छान असं परतून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने अधूनमधून हलवत आपल्याला हे भरीत छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर या इथं आपली कांद्याची पात घालून केलेलं मस्त असं झणझणीत वांग्याचं भरीत बनून तयार आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वांग्याच्या भरिताचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे, अशा प्रकारचं टेस्टी भरीत बनून तयार झालेलं आहे. भरिताला रंग पण छान आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर हे भरीत अगदी भन्नाट बनून तयार होतं. अगदी झटपट तयार होणारे हे वांग्याचं भरीत आहे. वांग्याचं भरीत तयार आहे. आपल्याला वांग्याच्या भरितासोबत आपल्याला रोडगे बनवायचे आहेत. त्यासाठी या इथं मी एका परातीमध्ये बाजरीचं पीठ काढून घेते. बाजरीच्या पिठाचे रोडगे बनवले जातात. तर जेवढे आपल्याला रोडगे बनवायचे आहेत तेवढेच आपल्याला बाजरीचं पीठ इथं घ्यायचं आहे. तर पाच रोडगे मी बनवणार आहे. पीठ घेतल्यानंतर यामध्ये मी मीठ घातलेलं नाही, कारण हे रोडगे आहे ते मी देवाला नैवेद्यासाठी बनवत आहे, त्यामुळे मिठाचा वापर केलेला नाही. नाहीतर जनरली मी बाजरीच्या भाकरीमध्ये आवर्जून मीठ घालते, त्यामुळे बाजरीची भाकरी चवीला भन्नाट लागते. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ छान मळून घेतलं. आता हा पाण्याचा हात लावत आपल्याला हे पीठ अगदी छान असं मऊसर करून घ्यायचं आहे. अगदी सैलसर अशा प्रकारचं हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्तही पातळ करायचं नाही. पीठ जेवढं आपण छान मळू तेवढी आपली भाकरी छान बनून तयार होते.
या ठिकाणी हे पीठ आहे ते छान असं मळून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला रोडगे बनवण्यासाठी अशा प्रकारे या पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे. तर ज्या प्रकारे आपण छोटे छोटे नैवेद्य बनवतो त्याच प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या याच्या भाकरी बनवायच्या आहेत. त्यासाठी अशा प्रकारचे याचे मी गोळे बनवून घेत आहे. साधारणपणे लिंबाच्या आकाराचे आपल्याला या पिठाचे गोळे तोडून घ्यायचे आहेत. आमच्याकडे नैवेद्यासाठी पाच रोडगे बनवले जातात. तुमच्याकडे पाच किंवा सात किती बनवले जातात त्यानुसार तुम्ही इथं रोडग्यांची क्वांटिटी आहे ती बनवू शकता. तर पाच गोळे बनवून घेतल्यानंतर आता आपल्याला या गोळ्यांच्या भाकरी बनवायच्या आहेत. त्यासाठी परातीमध्ये मी थोडंसं सुकं बाजरीचं पीठ घालते. त्यानंतर आपल्याला या पिठाची भाकरी थापून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण मोठी भाकरी बनवतो त्याच पद्धतीने ही ही देखील भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हाताला थोडंसं पीठ लावून ही भाकरी अगदी छान अशी थापून घ्यायची आहे. या इथं आपलं पहिला रोडगा आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता हे भाजण्यासाठी आपण तव्यामध्ये घालूयात. तर इथं मी तवा छान असा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर तव्यामध्ये मी दोन रोडगे भाजण्यासाठी घातले. ज्या प्रकारे भाकरी भाजतो किंवा भाकरीला पाणी लावतो त्याच पद्धतीने हे रोडगे देखील आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. एका बाजूने भाजले की आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत. भाकरीला पाणी लावल्यानंतर भाकरीचं पाणी सुके सुकायच्या अगोदरच आपल्याला छान पलटून घ्यायचं आहे. त्यानंतर भाकरी एका बाजूने भाजली की आपल्याला दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी गॅसवरती ठेवायची आहे. त्यामुळे भाकरी छान टम्म फुगली जाते. हीच भाकरी तुम्ही तव्यामध्ये देखील भाजू शकता. थोडीशी भाकरी आहे ती डार्क भाजली गेलेली आहे. रोडग्यांना थोडासा डार्क कलर आलेला आहे, म्हणजेच रोडगे थोडेसे डार्क रंगावरती भाजले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे रोडगे अगदी छान असे टम्म फुगलेले होते. याच पद्धतीने उरलेले पाचही रोडगे आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत. रोडग्यांवरती आपल्याला वांग्याचं भरीत घालायचं आहे आणि या इथं आपलं वांग्याचं भरीत आणि रोडग्यांचा नैवेद्य बनवून तयार झालेला आहे. झटपट तयार होणारा हा नैवेद्य तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.